Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मी दादांचा किती भारी पोरगा! माजी मंत्री प्रकाश आवाडे यांची मिश्किल टिप्पणी, सभागृहात हास्यकल्लोळ. कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या दोन्ही मुलांच्या कामगिरीचे कौतुक करताना मिश्किल शैलीत स्वतःचाही गौरव केला. बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे व धाकटे सुपुत्र आमदार राहुल आवाडे यांचे नाव घेत आवाडे म्हणाले, माझा एक मुलगा राजकारणात तर दुसरा मुलगा बँक क्षेत्रात तुफान काम करतोय. ती आता भारी आहेत, पण मी एकटा ही दोन्ही कामे करत होतो. मग मी दादांचा किती भारी पोरगा असे माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या मुलांबरोबरच आपलेही कौतुक करताना मिश्किलपणे हे बोलून दाखवले. त्यांच्या या विनोदी उद्गारांना सभागृहाने टाळ्यांचा कडकडाट आणि खळखळून हसून प्रतिसाद दिला. पुढे बोलताना ते म्हणाले, स्वप्नीलने बँकिंग क्षेत्राला वेग दिला तर राहुल आमदार झाल्यानंतर राजकारणात विकासकामांसाठी निधी खेचून आणतो आहे. ही दोन्ही मुलं भारी आहेत, पण त्यांनी मिळून अजूनही कामाचा जोर वाढवावा हीच अपेक्षा असल्याचे प्रकाश आवाडे यांनी बोलून दाखवले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.